यूट्यूबवरती सर्वात प्रथम म्हणजेच आलं लसणाचं लोणचं ही रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. आलं लसूण स्वच्छ करून चिरून आता याची पेस्ट बनवून घेणार आहोत. बघा, इथं छान अशी पेस्ट बनवून तयार झालेली आहे. याच्यामध्ये आता आपण मिरची पावडर, मीठ, मोहरी पावडर, हळद आणि मेथी पावडर घालून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता बघा, मिक्स झाल्यानंतर आपण याला फोडणी करणार आहोत. फोडणीसाठी मी तेल घातलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपण याच्यामध्ये मोहरी, मेथ्या आणि बारीक ठेचून घेतलेला लसूण घालणार आहोत. लसूण हळूहळू घालायचा आहे, नाहीतर बघताना तुम्ही आता वरती हातावर येईल. फोडणी छान तयार झालेली आहे. आता आपण आलं लसणाच्या मिश्रणामध्ये छान अशी फोडणी ओतून मिक्स करायचं आहे. हे मिश्रण थंड झाल्यानंतर आपल्याला स्वच्छ धुवून सुकवलेल्या फोडी याच्यामध्ये घालून छान असं मिक्स करायचं आहे लोणचं.
श्री गणेशाय नमः.
व हे लोणचं वर्षभर टिकतं आणि हे मिक्स झाल्यानंतर तुम्हाला दुसऱ्या दिवशी चिनी मातीच्या बरणीत भरून ठेवायचं आहे. धन्यवाद.